नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मी गेल्या 3 वर्षांपासून SRT पद्धतीने शून्य मशागत तंत्राने शेती करत आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, हे आपलं शेत आहे आणि या शेतामध्ये आपण SRT पद्धतीने मक्काची लागवड केलेली आहे. या ठिकाणी बघू शकता, आपल्या शेतामध्ये असं प्रचंड प्रमाणात गवत आहे आणि या गवतामध्येच आपण मक्काची लागवड केली होती. या ठिकाणी बघू शकता आपण, किती चांगल्या प्रकारे आपली मक्का उगून आलेली आहे. या ठिकाणी आपण पूर्वी कपाशीची लागवड करेल होती. या ठिकाणी आपण बघू शकता, आपण कपाशीचे खोड हे जागेलाच ठेवलेले आहे आणि या कपाशीच्या खोडा शेजारीच आपण या दोन्ही साईडनी मक्काची लागवड केलेली आहे. आपण मक्काची लागवड केली आणि त्यावेळेस हे जे शेत होतं आपलं, हे पूर्ण पडीत पडल्यासारखं दिसत होतं आणि आजही आपल्याला इथं बघू शकता, पूर्ण शेतामध्ये असं प्रचंड प्रमाणात तण आहे आणि अशा तणामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी मक्काची लागवड केलेली आहे. आपण लगेच मक्का लागवड करून यावर आपण तणनाशकाची फवारणी केली होती, त्याच्यामुळे जवळपास 60-70% तण हे आपलं वाळलेलं आहे आणि अजून पण काही प्रमाणात या ठिकाणी गवत हिरवंगार दिसत आहे. आता आपण या ठिकाणी टिंजर या औषधाची फवारणी करणार आहोत.
आपण टिंजर हे औषध फवारल्यानंतर यामध्ये फक्त आपल्याला मकाच दिसणार आहे, बाकीचे पूर्ण जे तण उगून आलेलं आहे हे पूर्ण तण आपलं नष्ट होणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना भीती वाटते की तणनाशक वापरल्यानंतर आपण ताबडतोब लागवड करू शकत नाही, 8-10 दिवस थांबावं लागतं. असे जे गैरसमज आहे ते शेतकऱ्यांनी अजिबात मनामध्ये बाळगू नये. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्या क्षेत्रामध्ये पूर्ण तण असूनसुद्धा आपण या तणांना अजिबात घाबरलो नाही आणि बिनधास्तपणे आपण या ठिकाणी मकाची लागवड केलेली आहे. माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की आपल्या मनामध्ये जे काही तणनाशकाविषयी काही गैरसमज असतील ते काढून टाकावेत आणि SRT पद्धतीने शेतीकडं वळावे की ज्याने आपला खर्च प्रचंड प्रमाणात कमी होतो आणि आपल्या भूमातेचे सुपीकता पण वाढण्यास मदत होते. आपण दरवर्षी नागाटी करून, रोटावेटर करून आपल्या जमिनीतील जे गांडूळ असतात, बाकीचे जीव जंतू असतात यांना आपण मारून टाकण्याचं काम महापाप करीत असतो. हे कुठेतरी थांबलं पाहिजेत. आता हे शेत मला आता या ठिकाणी माझा 6 एकराचा प्लॉट आहे हा पूर्ण. या 6 एकराची मला जर नांगरणी करावं लागली असती, रोटावेटर करावं लागलं असतं, सऱ्या पाडावं लागल्या असत्या, तर आज माझं कमीत कमी 30,000 रुपये कमीत कमी मला खर्च आला असता. परंतु SRT पद्धतीमुळे मी हे गेल्या 3 वर्षापासून जे बेड आहे आपले जुने, या बेडवरच आपण या ठिकाणी लागवड केलेली आहे. त्याच्यामुळे हा जो 30,000 रुपयाचा माझा होणारा खर्च होता आज रोजी, हा माझा सर्वप्रथम वाचलेला आहे. हे शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजेत आणि बिनधास्तपणे SRT पद्धतीकडं वळायला पाहिजेत. कृषीरत्न कृषीभूषण मान्य चंद्रशेखर भरसावळे दादा, तसेच चिपळूणकर दादा, तसेच विठ्ठलरावजी वैद्य साहेब, मोरे साहेब, पुंड साहेब, शिनगारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे कार्य करीत आहोत.
आणि मला चांगला यातून लाभ मिळत आहे. माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की त्यांनी दरवर्षी नागाटी न करता, रोटावेटर न करता एक वेळेस फक्त बेड पाडावेत आणि बेड पाडून त्याच बेडवर आपण 10, 15, 20 वर्ष आपण पिकं <clears throat> घ्यावीत. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.